एन एल परदेशी, कृषी विस्तार अधिकारी, पंचायत समिती पाचोरा. आम्ही आज अ, या ठिकाणी जी पस एस अंतर्गत अ, संबंधित शेतकरी यांना रोटावेटर, अ, पलटी नांगर, इलेक्ट्रिक मोटर, अ, फवारणी पंप आणि पाईप अशाद्वारे योजनांची अ, अंमलबजावणी करून आम्ही अल्पभूधारक शेतकऱ्यांना त्याचा लाभ देत असतो. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांना ज्यांना बायोगॅस घ्यायचा असेल त्या शेतकऱ्यांना आम्ही बायोगॅस अनुदान पण दिलं जातं. बायोगॅस अनुदान देताना जनरलसाठी चौदा हजार नऊशे पन्नास रुपये दिले जातात आणि तोच जर कॅटेगरीतला अनुसूचित जाती जमातीचा जर लाभार्थी असेल तर त्याला बावीस हजारप्रमाणे अनुदान दिलं जातं. पंचायत समिती कृषी विभाग यांच्या वतीनं आपल्या पाचोरा तालुक्यातील जे काही पीक कापणी प्रयोग असेल त्या पीक कापणी प्रयोगाचं आम्ही अ, हे केलं जातं. वर्षभरात येणारे जे पीक कापणी प्रयोग असतात त्याची अंमलबजावणी आम्ही पंचायत समितीच्या वतीनं करतो. त्यात प्रामुख्याने कपाशी, ज्वारी, बाजरी, उडीद, मूंग अशा वेगवेगळ्या प्रकारचे हे जे पीक असतात यांचं सगळे हे आमच्याकडं आलेले फॉर्म आम्ही अ, ग्रामपंचायत अधिकारीच्या वतीनं भरून घेतो आणि त्याचप्रमाणे त्याची अंमलबजावणी आम्ही शेतावर जाऊन प्लॉट टाकून वगैरे प्रमाणात केली जाते. तर आजच्या या कार्यक्रमाला आम्ही पंचायत समितीच्या वतीनं मी श्री एन एल परदेशी कृषी विस्तार अधिकारी, श्री देवरे साहेब कृषी विस्तार अधिकारी, श्री नारायण सोनवणे ग्रामपंचायत अधिकारी आणि
पशुसंवर्धन रवींद्र काळे.
हा पशुसंवर्धनचे रवींद्र काळे साहेब हे उपस्थित आहे. आजच्या
या योजना मिळवण्यासाठी कुठे संपर्क करायचा?
पंचायत समिती पाचोरा इथे. हो.